तेजस.
पनीर पराठा.
चला तर ते मी कणिक भिजवून घेतले इथे आणि त्याच्या आपल्याला दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पोळ्याची साईज अगदी पातळ ठेवायची, आपल्याला जाडी पोळी लाटायची नाही इथे. हा पराठा पटकन होते आणि टेस्टला खूप छान लागते. मुलांना जर तुम्ही पोळी दिली तर पोळीला खायला थोडं त्यांना आवडत नाही, पण असंच पोळीच पण थोड्या वेगळ्या पद्धतीने पराठा वगैरे असं काही बनवून दिलं तर मुलं खूप आवडीने खातात. आणि आता सुट्ट्या लागलेल्या असतात तर त्याच्यामुळे त्यांना असं वेगवेगळं असं खायला पाहिजे असतं. भाजी पोळी तर त्यांना नकोच असते. तर आपल्याला भाजी पोळी तर द्यायची पण अगदी वेगळ्या पद्धतीने. तशाच प्रकारे मी अजून दुसरी एक पोळी लाटून घेत आहे, ती सुद्धा आपल्याला पातळच लाटून घ्यायची आहे. आपल्याला एकावर एक दोन पोळ्या ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे पोळीची साईज आपल्याला एकदम पातळ ठेवायची, कारण जाड जाडी जर पोळी ठेवली तर दोन एकावर एक दोन पोळ्या तर खूप जाडी होऊन जाईल आणि आतून कच्ची सुद्धा राहील. त्यामुळे दोन पोळ्या आपल्याला एकदम पातळ लाट पनीर हे आपल्या बारीक किसणीनेच किसून घ्यायचं, आपल्याला जाडी किसणी घ्यायची नाही. जाडी किसणीने जर तुम्ही पनीर किसलं तर तुमचा पराठा फुटू शकतो, त्याच्याने किसणी बारीक किसणीनेच आपल्याला पनीर पूर्ण किसून घ्यायचं आहे. हाताने छान फैलवून घ्यायचं. नंतर आपण आपण बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. तुम्ही जर कांदा खात नसाल तर कांदा स्किप केला तरी पण चालते. तुम्ही जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. लाल मिरची पावडर आणि थोडंसं जिरा पावडर. नंतर लास्टला आपल्याला चीज खिसून घ्यायचं छान. नंतर आपण जी दुसरी पोळी बनवून घेतली ती सुद्धा त्याच्यावर ठेवून द्यायची आणि साईड्स थोड्याशा हाताने प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून आपले तव्यावर टाकल्यानंतर पराठा सुटणार नाही. थोड्याशा हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे. नंतर एक गॅस ठेव वर पॅन ठेवायचे आणि मी पॅनवर तूप टाकून घेत आहे. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर यूज करू शकता किंवा तुम्हाला तूप आणि बटर दोन्ही आवडत नसेल तर तुम्ही हा पराठा तेलात केला तरी पण चालते. नंतर थोडीशी तीळ टाकून घ्यायचे, तूळ नंतर त्याच्यावर आपला पराठा टाकून घ्यायचा. पराठा टाकल्यानंतर त्याच्यावर परत एकदा तीळ टाकून घ्यायचे आणि हाताने थोड्या हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे.
जेणेकरून तीळ आपले पराठ्याला अगदी चिपकून राहतील. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची, याने पराठ्याचा कलरसुद्धा खूप छान दिसते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. वरतून परत एकदा तूप टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचा. नेहमीपेक्षा पराठे आपण पालक पराठा, मेथी पराठा, बे आलू पराठे असे पराठे बनवून बघितले कधी, हा एकदा बघून ब करून बघा, खूप टेस्टी लागते आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल. इथं पराठा भाजून घेतला मी आणि थोडा पिझ्झा कटरनी छान कटर कट करून घेत आहे. बघू शकता स्टफिंग किती छान झाली आहे ते आणि खूप हेल्दी सुद्धा पराठा आहे हा. ज्याची ही डिमांड आहे की पनीर पराठा बनव म्हणून, त्याला पण पटकन देऊ. पनीर पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेजसला तर खूप आवडला, तुम्ही सुद्धा बनवा आणि फीडबॅक द्यायला विसरू.